Mummy काढून ठेवलंय.
Two B four first floor Abhay Manya
घ्या चिटकवतो मी.
Morarji Peth near Ganesh temple सोलापूरला एकेचाळीस तीस झिरो चार.
हो, ही ही नाही हो चिटकवत बावड्या, डबल नाही वा चिटकवीत का?
नाही.
हा डबल नाही, डबल
डबल नाही केलं.
का?
सिंगल. आता ही पॅकिंग आपण का पाठवतो ही दुकानात? कारण ह्याला स्पेशल पॅकिंग करून द्यायची ना. हा पहिला एकच मसाला पाठवायचा, एक मसाला कसा उचल आपण, हा मिळून आहे, सपोर्ट आहे.
मम्मी माझ्याकडून टिकट दे, तसले टिकट
बघा बरं एक्केचाळीस तीस झिरो चार.
टिकट दे तसले.
आता मसाला सगळे स्टिकर चिटकवतोय मसाल्याला.
मम्मी मोबाईल देऊ का एक मिनिटसाठी? मम्मी
वहिनी बरोबर आहे का?
अभिमान्य श्री मुरारजी पेठ आहे बघा, नियर गणेश, म्हणजे
मोबाईल देऊ का एक मिनिटसाठी?
काय चुकलं पिकलं?
मेन सोलापुरातच आहे.
तुझा मोबाईल एक मिनिटसाठी देऊ का? हं? देऊ का? मम्मी दे माझ्याकडे.
पोरांनी खालीवर लावला त्या दोन चार पुडांचं हकलून लाव.
काय चुकलं पिकलं नाही ना?
बाकीचा ना नाशिकचा मसाला मिळाला सर
<laughs> कोणाला विचारताय होय?
लावायला तिथं.
ए स्टिकर घे मामा, उठ.
त्या दिवशी मी पाव किलोला अर्धा किलोची पिशवी लावली, मरणाचं खावायला खाल्लं, गडबडीत लावली.
हा ती भेटला ते धन्यवाद. दोन्ही पण पोचलं, रातचा पण पोचला, पोचला रातचा पण.
पाऊस आहे का हे?
ते येऊन पडलं होतं, मग हे म्हणले कधी कॉल करायचा.
हा, पाव किलो
आणि पुण्यातले पण पोचले बरं का, एक राहिला कुठला तरी ते पण को हा
एक स्टिकर केवढ्याला म्हणले भाऊजी?
तीन का काहीतरी म्हणलं.
नाही नाही, आता सहा रुपयाला स्टिकर
हा एकदा लिंक बसू द्या की ह्या जागा मसाला हा कोणाचं पार्सल आहे ते.
एक
<laughs> हा बरोबर आहे.
निघताय का हो?
म्हटलं. डायरेक्ट आपण मसाला पाठवतोय धंद्यासाठीच, एक एक किलो पण पाठवतोय.
हा नाही नाही तुमचं हो ते महत्वाचं आहे, ते महत्वाचं आहे.
कॉल चालू इकडे.
अंजली अंजली कुरवरे तुमचा सपोर्ट राहू द्या फक्त. जमतंय. हा बघा सोलापूरचा एक्केचाळीस तीस झिरो.
ओमा तू पण लावतोय का?
हा चालू राहू द्या, लगेच येतो कुरिअर.
मम्मीला काढून देतोय.
काढून घेतोय.
पुढे आता ठाण्यातले बरं का सांगतो.
तिथं बावड्याला आली ऑर्डर. नाही नाही, ते कोरियावाल्या संग बोलतोय.
अं, ठाण्यातले अं, नंदा S M D Gateway
ठाणे, Solapur, Pandharpur सगळीकडं आपली franchise गेली आई साहेब मसाल्याची.
Kasar Wadavali Anandnagar Oppo G opposite A T M C garden
किती?
यांनी लय भारी चिटकवलंय हो.
कुणी?
तुम्ही
म्या का?
चाळीस झिरो सहा पन पंधरा
हा
Thank you. काय खायचंय का तुला?
मला मला
नाही, तारीफ करते माझी म्हणून.
काकी घ्या,
G B road Thane.
काकी घ्या.
माझी
ताई तोय चांगले त्यांना म्हणलं चांगलं चिटकवलंय तर तारीफ करते होय माझी, काय पाहिजे?
T M C garden आहे, परत घोडबंदर रोड आहे, ठाणे.
उपास आहे, काय पाहिजे?
हं, तीच की ओ उपास नाही काय पाहिजे, उद्या जाऊ हॉटेलला.
जमतंय कोरियर पाच किलो जमतंय.
उपास म्हणला तू उपाशी राहणार का?
हा
मग काय तुमच्यासाठी उपास धरलाय.
परवा परवा दिलं जमतंय, काय नाही अडचण.
होय.
उद्या परवा दिवशी संध्याकाळपर्यंत ह्या टायमिंग पर्यंत पोहोचलं पाहिजे त्यांना, असं सुविधा करा. ह्यांचा पाच किलो या बरं का. हा जमतंय. आता दुसरं घ्या, देहू
ओके.
तो हो
मोशीचा रोड आहे हा.
ओमा काढून देतोय.
अं, देहू मोशी रोड, जाधववाडी, चिखली, पुणे एक्केचाळीस दहा बासष्ट, पाच किलो.
वहिनी, तुम्ही समुद्र नाही ना बघितला?
नाही.
दाखवू का तुम्हाला समुद्र?
चिखली ऑफिस का?
यायचं का?
कधी? कुठं आहे?
राधाला बोलू काय?
निगडीला नाही ना घेणार, कारण की ते कुठे आहेत माहिती आहे का सर?
समुद्र वय बारामतीच्या पलीकडला नीरावागज रोड.
भोसरी आलेलं आहे का?
बाई प्रियंका
भोसरी,
माहित नाही,
ताई,
विश्रांतवाडी, भोसरीच्या
माहित नाही.
अ मी सांगते तुम्हाला, येड्यात काढायला लागलेत ही.
पुढच्या एरियात. हा, लव नेस्ट
समुद्र इथं कुठं असतो का भाऊजी?
हम्म.
बारामती म्हणतात बारामती.
चिखलीला घेताय की चिखलीत? हा, मी कॉल करतो, मी विचारतो, एकच मिनिट थांबा.
मी यांना एकदा ही झाली होती माहिती ना तुम्हाला?
खाल्ला तुम्ही?
तुम्हाला फसवलं होतं एकदा, मोबाईल हातात ना पाडून आयफोन.
माहिती.
मग माझं बबड खाली मसाला आहे.
किसनाचा बर्थडे या, मी मुंबईला जाणार आहे.
ए, खाली मसाला आहे इथं उघडच आहे पोरगी. खाली मसाला आहे बाबू. हा.
देव.
तो पिऊनी पण काढला स्टिकर.
पिहुने मगाशी असा लावला होता, मी फाडून काढला ते स्टिकर. का की मला नाव दे की, लावू दे, नाव दे की, मी लावली
हो, थांब.
ऐका की, मसाला पाठवतो तुमचा, तर तिथवर तुमच्या घरापर्यंत सर्विस चिखली ऑफिसवरून जमान का तुम्हाला घ्या चिखलीला घ्या?
की असा लागला उभा.
ते जरा थोडं आउटसाईड ते म्हणतात चिखलीला एक ऑफिस आहे, तुम्हाला स- सुरुवातच झाली तिथं मला न न पत्ता हे करता तिथं येणार, तुम्हाला कॉल येणार,
वरती गेला उलट लावायचं.
हा.
तुमचं पार्सल घेऊन जावं.
अहो करताय काय तिला तुम्ही?
काय?
ही सिस्टम होणार चालू.
हे पण ह्या साईडने काढ, मापात बसतोय म्हणजे.
जमतंय, ठीक आहे, सांगतो मी सरांना.
हे काढल्या हाताने.
हा.
काय?
हो बस.
आलो.
अ,
अहो काय तुम्ही त्या पुरी सोबत खेळत बसला, त्या मसाला स्टिकर लावायचं सोडून.
आता गणपतीमुळे उद्या दिवस समजा बंद आहे बरं का.
होय हो.
गणपती हा.
हा, उद्या ऑर्डर पण कमीच येणार आहे.
होय
हा.
हो.
अरे गणपतीला लाडू बनवायला मसाला ऑर्डर करा सांग. काय? मोदक बिदक तिकटाचा मोदक नाही बनवत.
लोकांचा बाप एकच आहे.
तिकटाचा मोदक बनवलं पाहिजे माणसाने.
भाऊजी सांगा बरं ह्यांना काय तर.
तिकटाचा मोदक वाटा म्हणा, आरती झालं की लगेच. वहिनी कसं चिटकावता हे तुम्ही?
मी नाही चिटकवलं, तुम्ही चिटकवलंय.
मग काय तुम्ही चिटका काय तरीच गड्या.
मी आताशी घेतला होता चिटकायचं.
ओमा ओमा बारीक नाकाने कसा काढून देतोय.
लय भारी काढतोय.
कृष्ण कुठे गेलाय?
मी हाकलली होती सारे बाहेर, चुकीचं चिटकवत होते म्हणून.
होय.
आई साहेब मसाला आता आपला अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पोचलेला आहे.
सोळा गाव झाले, सोळा गावांना जरी आठ
सोळा सोळा गावांना आपण ह्याची आपली फ्रँचायझी दिली आहे साहेब मसाल्याची.
दोन दिवसात सोळा गावांना जरी आता एक आठवड्यात पंधरा किलो माल लागतोय सोळा गावात
हम्म. सोळा गावात म्हणजे एक जणाला तसा मग पंधरा दीडशे किलो, दीडशे आणि पंधरा स- पाचशे पंच्याहत्तर आणि पंधरा नव्वद, म्हणजे एक जवळजवळ नव्वद दीडशे एकशे दोनशे चाळीस दोनशे चाळीस किलो मसाला आठवड्याला मसाला लागणार.
एक जणाला सव्वा दोनशे दोनशे चाळीस किलो आठवड्याला लागणार. आताशी एवढी गावं घेतल्यात,
आठवड्याला दोनशे चाळीस किलो म्हणजे झालं त्याचं किती लागा हं? तर मित्रांनो असा सपोर्ट राहू द्या सगळ्यांना.
अजून पण दुसरी गाव आहे.
आणि ज्यांना पण कोणी आईसाहेब मसाला घरी खायचा असेल तर अं, मागवू शकता.
हो बघा की, हो का हे पोळ्या पण बघा की इकडं, हे बघा, हे बघा,
आणि व्यवसाय करायचा असेल तरी पण तुम्ही आमची फ्रँचायझी घेऊ शकता.
फक्त पुढं मागे
प्रत्येकाला असं
बघा की.
सरसं नका.
पॅकेट बनवून दिलं जाईल,
होय हो
आणि
पावशेर, अर्धा किलो,
बघा.
हे काय कराय, मुंबईच्या मालावर लायसन नंबर टाकायच्यात काय
किलो. कुठे मु मुंबईच्याला का? मग त्याच्या प्रिंटच दुसऱ्या आणखी कवर लायसन नंबर टाकणार.
हा इथं वर एवढ्या पाच किलोला फक्त टाक, बाकीच्याला प्रिंट छापायच्यात. इथं पाच किलो माल त्यांचा काढला ना त्याला लायसन नंबर आपला टाक,
हा ए पूजा उठ ग, चहा बनव जरा थोडासा प्यायला.
चहा आईला सांगू का?
लायसन नंबर
हा
आईला
त्याला पण टाकून दे.
हा सांग.
होय, दुधाचा कोरा.
कोरा दुधाचा पितो कमी काहीतरीच लागा तो. तेवढ्या सांग बर का मम्मीला, मी हाणीन. हाणू का मम्मीला? मम्मीला हाणू का? हाणू का मम्मीला? नाही.
होय भाऊजी बघा की इकडं, हे बघा कुठे गेला, हे बघा एक सारखं, हे बघा तेवढं, हे बघा,
हा काय झालं काय?
काय
हे बघा इथं तेवढं, इथं तेवढं बारीक मोठी पिशवी
काय
बारीक मोठी पिशवी.
हे बघा की.
हम्म, हम्म.
अहो ती पॅकिंग मारली आता ताई.
एक किलो.
कस
ती पण पॅकिंगच मारली परत आता मग ती पण घरीच मारली या बारीक
ती घरी मारली आपण.
होय.
मोठ्या पिशव्या एका बारक्या होत्या थोडा.
पाकळी पाकळी मग काढलं का पिवड्या?
तो ती एक एक देते.
ओमा काढलं का नाही?
ओ
ओमा लय भारी काढतोय का.
पिहून लय भारी चिटकवलं होतं. असा पुडा घेतला बरं का भाऊजी मसाल्याचा मगाशी मनानेच असा पुडा घेतला, स्टिकर घेतला ना, असा उभा चिटकवला.
हा होय हो.
का के मी चिटकवलं सांगते अजून मला. हा पिहू.
तर तेव्हा ती पण बारकोशा नाकाने काढते.
अरे ओमा ओमा मसालेवाला,
तेव्हा मी आत्यांना सांगून आले चहा करायला एक कप तुम्हाला.
ओमा मसालेवाला
<laughs> शाळेत जाऊ द्या की मसालाच कवर.
ओमा.
ही कशी मोबाईल बघती जोड. राधा आत्या चहा बनवाय सांगितलंय ह्यांनी, कोरा चहा प्यायचाय त्यांना. तर आमच्या आत्यांनी परतल्या बघा शाबू आता. आणि इकडं पूजा मांडली.
जेवणार का म्हणून विचार की मग स्वयंपाक करणार.
हा
जेवणार का म्हणून विचार.
बरे, चहा बनवून द्या त्यांना एक कप कोरा.
अ आत्या म्हणते जेवण करणार आहेत का?
मी जेवण नाही करणार म्हणा, मी ते हे खाऊन आलो ते स्वप्न संग.
काय?
आता हे काय पोरांनी काय खाल्लं, काय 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 सांगू तुला आता. हा पिवडे असं खोलून दे की.
पनीरची भाजी.
पिवडे बघ कसं आता खोलून देते. दादा का नशीब कसं खोलायचं ते फाडून दे.
होय हो.
हा काय
झालं, झाले मसाले लावून.
काय
ए स्टिकर नका काढू दोघं पण.
ए तसं नाही.
हा एकच काढा.
पिवळ्या बघ, पिवळे कसं काढते बारीक नाकाने.
ओ मग नको काढू. हा काढ, हायत हायत काढ.
सोड मग काढतो वहिनी एवढ्या ह्या चिटको.
कटाळा वय.
आई हो, मला मला हे करायचं जरा थोडं काम करायचं. हे आपला कार्यक्रम झालाय ना, तर त्याचे हे बनवायचे, तर रील्स बनवायचे.
देवा मग.
आपला कार्यक्रम बारामतीत झालेला दाखव कलाकार.
बरं आत्याला सांगा की जेवणार आहेत का नाही.
या आई मी जेवणार नाही, मला थोडासा कोरा चहा बनवून अद्रक टाकून जा. ए पोरा झाली का मालिका बघून? ए झाली का तुझी? कोण आहे अजून?
इकडं
तुझी झाली का मालिका? हाय कमी गोड करा. इलायची आणि अद्रक टाक. काय
इलायची नसेल आलं.
अद्रक पण नसेल मग
काय माहिती, बघायला लागेल.
हाय का?
आणि जर नाही आपण तर.
अगं खात पीत जावा का तुम्ही इलायची अद्रक शिवाय चाय कसा पिऊ वाटतो पोळकट पाणी.
ओ बरं राहू दे, उपास आहे आता.
हम्म, नाहीतर काय आता खाटखोट काय.
काळा एकदम मक्का दिसली होती मला.
<laughs> चला अंधार पडलाय.